हे बघा, आमच्या इकडला समुद्र एकदम असा भारी एकदम. आम्ही खूप उशिरा आलो, पण खूप छान असं समुद्र आहे. समुद्र एकदम असं खूप लांबवर आहे एकदम असा. दाखवते तुम्हाला, पूर्ण फिरून दाखवते. लाईव्ह समुद्र बघा. आमच्याकडे खूप लोक येतात फिरायला, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप. बघा, खूप अशी भरती आली समुद्राला, खूप अशी भरती आली, खूप म्हणजे खूप म्हणजे. चला रे, इकडे चला ना, एक चक्कर मारून येऊ. इकडे म्हणजे पूर्ण खेळ आहेत बरं का, स्पोर्ट म्हणजे पूर्ण. गाड्याला 200 रुपये घेतात एक फेरीला आणि घोड्याला 150 रुपये, ते त्यांचं तिकीट. हे पण असतं, पण आज भरती खूप आहे ना पाण्याला. आज भरती खूप आहे ना, म्हणून बाहेर आणले. हे बघा. हे मधी असतं, याला 300 रुपये तिकीट आहे. ताई, तुम्ही कुठे गेला? आम्ही आलो, आमच्या जवळ समुद्र आहे ना, तिथे आलो आम्ही. खूप गर्दी असते समुद्राची. आज खूप भरती आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप भरती आहे. ए, काय झालं रे? तुम्हाला खेळायचंय? हं? खूप म्हणजे खूप. ए चला, बाबू कुठे? त्या टोकापर्यंत समुद्र आहे, खूप मोठा आहे आणि सगळी पब्लिक पुण्याची आहे बरं का पूर्ण. आम्ही एवढ्या छान जागी खूप बाहेरून बाहेर असे मुंबई, पुणे असे तिकडून येतात सगळे टोटल.
धुळे, धुळेहून आहे का तुम्ही? हे बघा फॅमिली. हाय म्हण की रे. हाय बाबू, हाय म्हण. हा, आज का रे तुम्ही गाडीत नाही बसले, घोड्यावर नाही, काहीच नाही, का बरं? आज त्यांनी असा गोळा घेतलेला, गोळा खायले ते.
गाडी खेळायला शिकू मला.
हा, जा मग खेळ. येलो कलरची गाडी बघा, येलो कलरच्या खेळ. समुद्राचं पाणी.
नाही खेळू देत.
नाही, खेळू देतात, खेळू देतात. बघा. छान असं आहे समुद्राचं पाणी. पूर्ण असा चिखल झाला हे बघा, पूर्ण असा चिखल झाला एकदम. हे बघा, पाण्याच्या लाटाचा आवाज किती येतो ना, खूप असा आवाज येतो, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवाज येतो लाटायचा. हे आमच्या घराचं लोकेशन आहे, ओळखा मग आम्ही कुठे राहतो. खूप लाटा आहेत भयंकर, म्हणजे एवढं पाणी नसतं, त्या मोठ्या लाटा दिसतात ना त्या, तिथपर्यंत पाणी, त्याच्या पुढं अलीकडे येत नाही. पण आज खूप भरती झाली, खूप म्हणजे खूप भरती आली आज. एकदा बघा आमचं लोकेशन, ओळखा पाहू मी कुठे राहते आणि कमेंटमध्ये सांगा मी कुठे राहते म्हणून. अरे बापरे, माझ्या अंगावर पाणी आलं. एवढ्या लाटा यायल्या तिकडे, खूप लाटा यायल्या, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप लाटा यायल्या. आम्ही आलो आहे समुद्रावर, तर कसं वाटलं आमच्या घराचं लोकेशन सांगा. इथे आम्ही राहतो एवढ्या छान जागी. फक्त संडे टू संडेच बाहेर येतो, बाकी टाइम बाहेर येत नाही. पण एवढं छान वातावरण आहे आम्हाला. नशीब, नशीब म्हणजे खूप नशीब आहे आमचं. स्पेशली इकडं पुण्या मुंबईचे खूप येतात फिरायला. पूर्ण म्हणजे असे खेळाचे पण पूर्ण आहेत मधी, पण आज भरती असल्यामुळं ना कुठे हे समुद्रावर आलोत आम्ही. हे बघा.
समुद्रावर समुद्रावर श्रीवर्धन. एवढ्या लाट आवाज येतो. चला, आता घरी जायचंय. आम्ही खूप एन्जॉय केला. आता चाललो घरी. योगेश ते कुठे आहेत काय माहित नाही. खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप गर्दी आहे. एकदम असा स्वच्छ समुद्र आहे बरं हा, एकदम स्वच्छ. म्हणजे एवढी इकडे नसते एवढं पाणी, पण आज तिथपर्यंत गर्दी आलेली, म्हणजे तिथपर्यंत भरती आलेली पाण्याची. आणि उंट वगैरे सगळं सगळं आहे. उंट, हा, घोडा वगैरे असं सगळं आहे. कोणी बघितलं नसेल तर आणखी. ए, काय झालं? हे बघा हिरो. ए, खाली नाही घेतलं बाबा तुमचा गोळा होईपर्यंत. हे कसे खेळायला. हे बघा उंट. आम्ही नवीन नवीन बसलेलो, आता नको वाटतं बसायला. ए योगेश, काऊन? ए, घाण करू नको, घाण होते घरा मध्ये, मग नुसतं घाण होते. तर बघा आणि ओळखा माझं, कुठे राहते मी ते ओळखा. ओके. खूप छान असं बघा. उंट बघा.
डायरेक्ट मध्येच नाही आले.
हा, एकदम असं तिकडे कोपऱ्याला नेऊन लावतात कुठंतरी रे. हॅलो.
याचं सेंटर इथंच कुठे?
नाही, तिकडे असते एकदम. आम्ही विचारले. अरे हो रे.
जास्त पाणी आलं नाही, इथं बोडी आहे.
आ?
इथं बोडी आहे.
हा, तर कसं वाटलं लोकेशन कमेंटमध्ये सांगा. खूप रात्र आहे. आम्ही बाहेर जेवून जाणार आहे, त्यामुळं मग आम्ही थांबलो.
हे बघ. ए योगेश, घाण होऊ नको हा आपल्याला परत. हो, ते किती घाण व्हायला बघा एकदा. ते खूप घाण करते योगेशला समुद्र, त्यामुळे मी येत नसते समुद्रावर. हे बघा असा माती. ए, लाईट लावा ना मोबाईलचा. ओ, लाईट लावा ना. ओ ओ, लाईट लावा. हे बघा योगेश मातीमध्ये एन्जॉय करते खूप. आलं की मग घरी मला. ए माय, याने किती घाण केले हो.
येऊया चालू.
अरे लावा की लाईट बरं हो. हे बघा किती घाण केले याने. बाळा, हे जा धुवून या आता. हो, जाऊ याचं धुवून आणा आता स्वच्छ वगैरे.
आता हे मस्त.
ए बाळा, हे बघा कसं होते. लाईट लावा की हो.
लिपस्टिक लावू लावू. दिदे, ए, तो पडला ना मध्ये पडला आता तिकडं.
<laughs> हे बघा कसा करते योगेश. म्हणून मी समुद्रात ना येत नाही जास्त. हे असं करतो आलं की एवढं घाण करतो ना, बापरे, खूप घाण करतो.
पाणी केलं की रे, किती वाट लावली की रे प्रिया. गॅस लावली की नाही, संपलं ते आता. वाट लावली, वाट वाट लावली, वाट लावली. काका पाय खराब झाले.
बघा.
पाय खराब होऊ देऊ नका. बापरे.
मी घरात घेणार नाही आता सांगाले, असे पाय घाण केले तर.
चप्पल तिथे ठेवायला पाहिजे होतं तुला. आम्ही तसंच करतो आणि बिना चपलीच येत असतो.
हं. कुठे राहत
अरे
गाडी
तुम्ही ओळखा कोणता समुद्र आहे हा आणि मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा योगेश कसा करतो घाण अंग पूर्ण. ए, कशाला हात लावलाय बघा त्याने.
ए,
हे दिवेआगर समुद्र आहे बरं का, कोणी बघितलं नसेल तर नक्की बघा.
उभं दे रे ते. त्याला उभं कर, उभं कर. हा, येत राहते.
बघा किती छान असं लोकेशन आहे. खायला वगैरे सगळं भेटतं.
फिरत राहत, फिरत राहत.
बरं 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 बरं. हे पाण्यामध्ये असते पण आज खूप भरती आहे ना,
फिरत राहते.
मोठा टाका ना, मोठा
मोठा कशाला, असं काही गेलं तरी होते.
त्यामुळं ते बाहेर आणून ठेवले. हे बघा. ए चला हॉटेलमध्ये जायचं, चला.
आणि का इकडे आहे रे हवा, इकडे आहे, इकडं.
ए,
बापरे, योगेशला मी घरातच घेणार नाही.
ए,
दादा, दिवेआगर समुद्र आहे हा. सोनू धुळ्याहून हा का तुम्ही?
ते बघ, ते कसा भिजलाय, ते कसा खराब झाला.
राजेंद्र दादा बघा योगेश कसा करतो, बघा एकदा त्याच्याकडे. <laughs> अरे बापरे, बघ.
ते पाया धुवून येऊ का?
हो, बाबूला पण नाही असं म्हणतो.
चप्पल रे, चप्पल.
चप्पल नेऊ नका, नाहीतर लय भयानक घाण होती.
नाही, नाही.
राहू द्या, जे हाय ते ठीक आहे, राहू द्या.
ते नेला का? ते गेला की चप्पल घालून गेला आणि
धुवून बी आणले.
उद्या आणली, तिकडं जाईपर्यंत सगळी घाण होती. हा, चप्पल माती राहते.
बघा योगेशला. हाय म्हण रे, मी घाण करतोय.
समुद्रावर जमत नाही.
कायला चप्पल नेली?
चप्पल साधी घातली की नाही तुम्ही? हा, साधी चप्पल घालायची, सँडल घातली सगळे घाण.
ही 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 योगेश.
होय रे, तू पाय कशाला धुवून आला समुद्रात? आता घरी जायपर्यंत किती घाण होतात ते. हे इथं माती किती आहे जायला, बारीक माती.
आताच बसली पायावर. काका, तुमच्या पायावर बसली.
नाही बाबा, मी एकदम ते बघा, मी चकाचक आहे.
सुकी आहे ना.
माझी सुक्की म्हणजे काय, माझ्या पायाला पण काही लागली नाही माती, कारण ओलं नाही होतं, काही येत नाही. योगेशसोबत लय माती येणार आहे.
इथं आहे की नाही?
नाही बाबा, मी एकदम चकाचक.
इतकी घरी माती आणलो.
समुद्र आलं की खराबच होते.
जाऊ दे त्याला ड्रेस हॉटेलमध्ये जायच्या टायमाला.
आहे.
हा, डिक्कीमध्ये.
आंघोळ घालायला लागते त्याला.
नाही, इथून धुवून घ्या की. ए जाय रे, हात धुवून ये जाय योगेश.
योगा.
जा माझा.
फोन करू का हॉटेलवाल्याला?
हो, कोणालाही करा.
कोकणवाल्याला फोन करू का? तिकडे जायचं?
इकडेच जाओ.
गर्दी असेल तर.
असू दे ना मग, काय असं ना, फेमस हॉटेलमध्ये.
दिव्यागरला.
हा, जेवायला आज आपण. पण आपल्याला पॉपलेट हे मच्छी खराब होईल का घरी जाऊस तर?
हा.
पॉपलेट हे त्या काकाने दिली ना. कोणती कोणती मच्छी आहे हो?
पॉम्पलेट आणि
कोळंबी. कोळंबी आणि पॉपलेट दिली. बघा योगेशला बघा. गाव दिवेआगरला आलो आम्ही फिरायला सुट्टीचं, संडेचं. बघा दिवेआगर, दिवेआगर.
खूप छान.
बघून घ्या, खरंच खूप छान आहे.
खूप छान आहे रे.
आणि हॉटेल पण राहण्यासाठी पण खूप छान आहे बरं.
खरंच खूप आहे. ते तिकडं लाईट सुरू आहे ते.
ए चला, याला धुवा स्वच्छ घ्या, चला हॉटेलवर. आता आम्ही हॉटेल जाणार, हॉटेलला.
चल बाबू, हात पाय धुवायचं. चल समुद्रामध्ये.
ए योगेश, योगेश,
चल उठ. नाही, चल, आपल्याला आहे ना याच्यात जायचं.
चल बाळा, जेवायला जायचंय.
ए त्याला रे, ए त्याला द्या रे प्रसाद.
चल हॉटेलमध्ये. का तू इथं थांबतो रे?
ए चला, योग्याला प्रसाद देऊ का?
हा, योगेशला प्रसाद द्या. मच्छर
मच्छर मच्छर मच्छर, उठ उठ,
चल उठ, उठ.
बघ किती घाण केले. बाळा, घरी जायचंय ना?
घरी जायचंय. अरे मुंगळा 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 चाव.
हो चला हो, त्याला लावून घ्या. चला ना, त्याला धुवून घ्या स्वच्छ.
जाऊ दे, डॅडी चले.
चल बाळा, मी पण चालली. तर कसं वाटलं समुद्र? आम्ही आलो फिरायला इथे, तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवा, त्यामुळं. हा गा, ए डॅडी जा.
ए, डॅडी नाही जा.
हा, जा जा जा.
मोबाईल घेऊन जा.
ए जाय रे, तू जाय. तू बी वल्ला झाला, आम्ही घाण नाही, स्वच्छ. ते खूप खेळले, धुतले त्यांनी स्वच्छ आणि परत योगेशला ड्रेस बदलला, योगेश परत घाण केला. एकदाच स्वच्छ केलेलं पूर्ण त्यांना. आणि फिरायला एकदम भारी भारी वाटतं बरं का. बघा ना, त्या झाडला ना असं हे लावलेलं आहे इथं. चला मग, माझा चेहरा काही दिसत नाहीये. चला मग, बाय बाय.